हाय, तर आज म्हटलं चला तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा मारूया. जय बाप्पा. यांना दाखव एक मिनिट, मी दाखवते, मी माझ्याकडे देते. तर हे बघा आपली कृष्णाची मूर्ती, तुम्हाला थोडीशी जवळून दाखवते मी. मी आणली तुम्हाला दाखवण्यासाठी, पण आता भीती वाटते की श्रावू फोडून वगैरे टाकल, तशी ती मार्बलची पडली तर फुटू शकते. पण म्हटलं चला त्याच्या मागची स्टोरी तुमच्यासोबत थोडीशी शेअर करूयात. तर ही जी मूर्ती ना कृष्णाची, ती भैयाने आणली होती मला 2 वर्षापूर्वी. का आणली होती ते सांगते आधी तुम्हाला. रक्षाबंधनचा दिवस होता आणि त्या दिवशी आपल्याला काही ओवाळायचं नव्हतं, काहीतरी भद्राक आला होता म्हणून ओवाळायचं नव्हतं. पण मग त्यांनी त्या दिवशी मला गिफ्ट आणलं होतं आणि गिफ्ट मध्ये ही कृष्णाची मूर्ती आणली होती. एक मिनिट दे गं. हे बघा की गोड कृष्णाची मूर्ती ना, पूर्ण मार्बलची आहे आणि ती काही श्राव दाखवून द्याय. तर विषय असा होता की भैयाने रक्षाबंधनला ती मूर्ती आणली आणि इतकी आवडली ना, तेव्हा मम्मी पण आलेली होती. त्याला विचारलं किती रुपयाची, तर म्हणे 2000ची. मग आम्ही त्याला थोडंसं चिडलो की 2000ची मूर्ती एवढी महाग तुला कसं काय भेटली? मग तो म्हटला नाही भेटली मला, ती मार्बलची आहे, छान आहे, आवडली होती, त्याच्यावरून असा विषय झाला. आणि त्याने आणली का होती, मी प्रेग्नेंट होते, त्याला असं वाटलं की मला मुलगा होईल, त्यामुळे मग त्यांनी कृष्णाची मूर्ती घेऊन त्यांनी आणला कृष्ण आणि झाली राधा, असं काहीसं झालंय. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच ही माझी राधा मला भेटलेली आहे. त्याला वाटलं होतं की मस्त असे कृष्ण होईल, पण कृष्णाच्या ऐवजी राधा आली. काही असो, पण आली गोपालकाल्याला आमच्या घरी. 2 वर्षापासून आम्ही तिला रोज धुतोय वगैरे, पण त्याला काहीच खराब वगैरे झाली नाही आणि इतकी छान राहिली. ही तर रक्षाबंधनची स्टोरी होती, तुम्हाला तसं मला रक्षाबंधनला सांगायची होती, पण तेव्हा आम्हाला काही कारणामुळं शूट झालंच नाही. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करूया आणि तुम्हाला सांगूया त्या मूर्ती मागचे असली स्टोरी काय, आणि तुम्हाला दाखवूयात. पण माझी मी नाही मूर्ती ठेवून देते, नाही तर ती पडायची आणि पडली तर मग.
खरं तर ना या श्रावच्या भीतीनेच आम्ही सगळे देव वरती ठेवलेले खिडकीमध्ये आणि आमच्या एका रूममध्ये होते देव पाटावरती ठेवलेले. आता देवारा तर आमच्या घरी आमच्याकडे नाही आहे, पण मग पाटावरती मांडून ठेवलेले होते. पण जेव्हा ती रिंगायला लागली ना तेव्हा ती सगळे देव ओढून मग इकडे तिकडे फेकायला लागली. म्हणून वरती जागा नसताना पण आम्ही खिडकीमध्ये एकदम कॉम्प्रेस करून ठेवलेले. तुम्ही जर बघितलाच असेल आमचा देवारा आत्ता पण आणि आधी पण.
आज मी थोडासा बाल्कनीचा लुक चेंज केलाय, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात की आता आपण झाडं कुठे कुठे ठेवले. तशी तर बाल्कनी खूप मोठी आहे, पण मला असं झालं होतं की जी आपली धुण्याची जाळी ना ती दुसरीकडे कुठेतरी ठेवावी, पण ती काही मला दुसऱ्या बाल्कनीमध्ये ठेवता येत नाही. तर म्हटलं चला इथंच ठेवूया, पण झाडांची दिशा चेंज केली आहे, ते झाडं दाखवते तुम्हाला मी कुठे कुठे ठेवले. तर हे बघा ह्या दरवाजाजवळ ठेवले, इथून स्टार्ट केलंय. तर हे झाड ह्या कोपऱ्यात ठेवायला पाहिजे असं मला वाटतंय, पण मग हा या वेलाला आधार पाहिजे कृष्ण कमळाच्या, म्हणून तिथे ठेवलं नाहीये मी. मग आता कन्फ्यूज आहे थोडीशी, पण हे झाड छान ग्रो झालेले आहे, ते एका एका साईडला चांगलं राहील. त्यानंतर हे गुलाबाचे झाडं जे आपण कट केले होते, आता बघा किती सुंदर फुटले, त्यांना छान छान कळ्या पण आल्या आहेत. त्यानंतर हा मोगराही तितका छान फुटला आहे, हिरवागार झाला आहे. त्यानंतर मला वाटलं होतं की हे श्रावण सोमवार चारही सोमवारपर्यंत नाही टिकणार फुलं, पण आता छान असे चारही सोमवार आपले झालेत आणि या झाडाने आपल्याला जवळजवळ 1 महिना फुलं दिले. आता हे बांबूचं झाड पण इकडे ठेवलंय, ही जास्वंद आपली. आणि ह्या गुलाबाला पण किती गोड गोड फुलं आले, थोडासा राणी कलरचा आहे, छान वाटतोय तो. आणि हे बाकीचे मग आपले झाड, ही लाल परणी पण इथं ठेवली आहे. आणि मेन चेंज हा केलाय, मशीनच्या शेजारी कपड्याची जाळी ठेवली आणि मग सगळे झाडं आपले इकडे ट्रान्सफर केले.
तर इथं खुर्ची वगैरे टाकून बसायला वगैरे छान वाटेल. सो ह्या हिशोबाने केलंय, आता बघूयात. त्यात हे बघा हे श्राव, श्रावा नाही हो माग बाप्पा आहे तो, बाप्पा कर तुझ्या डोक्याला कर, तुझ्या केला का बाप्पा केला ना. तर या पद्धतीने अशी आपली बाल्कनी दिसतीये आणि एकदम गोड दिसत आहेत झाडं. हे बघा, जय बाप्पा. आता हे तुम्ही म्हणत असाल खाली थोडंसं खराब, पण ते ऑलरेडी आधीच झालेलं आहे, ते काय आपल्यामुळे नाही झालेलं, मे बी ते. चल बाप्पा, ओ बाप्पा चला घरात, श्राव चल घरात.
कृष्णाची मूर्ती काढली होती आणि ती बघितल्यानंतर मला आठवलं की चला श्रावला पण आपण ड्रेस घालून राधा बनवूयात. याच्या आधी तर नाही बनवलेलं तिला, पण आज पहिल्यांदा बनवलेले आणि इतकी गोड दिसती का बस. पण असे छोटे मोठे नखरे चालूच आहेत तिचे.
ए मारू नाही झाडांना, चल चल इकडे, चल इकडे, चल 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 इकडे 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 इकडे. माझा काही विचार नव्हता श्रावला राधा बनवायचा, पण हा नवरात्रीचा ड्रेस होता, म्हटलं चला तिला राधा बनवून घेऊयात. कशा दिसतो माझ्या राधा, तुम्ही सांगा मला कमेंट करून कसे दिसतो. आणि नेहमी सारखं आता फोटो काढावा की नाही काढा हा मोठा प्रश्न आहे तिचे, कारण की गोड तर एवढी दिसते पण नवरात्रीचा ड्रेस आहे त्यामुळं. मग श्राव इकडे बघ, ए गोडूला इकडे बघ. मेकअप तर खूप गोड करून दिलाय तिने, फक्त तिला ड्रेस पाहिजे होता. आता आम्हाला फोटो नाही काढायचे, आम्हाला गॅसचं पुस्तक घेऊन बसायचे. श्राव बघू तुझा हात कसा झाला, तुझा हात बघू कशी मेहंदी लावली आपण, दाखव यांना. वाव, इतकी सुंदर मेहंदी लावली का तुला आई ना, है ना? ह्या हातावर दाखव किती सुंदर मेहंदी लावली आईने, दाखव कशी मेहंदी लावली ग. वाव, किती गोड गोड मेहंदी लावली ना बाळाला. केला का जय बाप्पा? कर बरं श्राव, जय बाप्पा कर का, जय बाप्पा. आता माझ्या गोड गोड राधा राणीला झोप आली आहे, तिला आता मी झोपी लावते. काय झालं कानाला बघू बघू बाळाच्या कानाला काय झालं. श्राव इकडे बघ. ड्रेस काढल्यानंतर माझं बाळा असं काहीच दिसू राहिलंय, जे चिवडा खातोय. गंध छान लावले होते मी तिला आणि हातावरची मेहंदी पण तिच्या छान झाली होती, फक्त तिने थोडीशी पुसली. श्राव दाखव. हा, हे हातावरची थोडीशी पांगवली तिने, कुंकानी काढलेली, बाकी तर छान झाली होती. मागून दाखव बाळा, असं दाखव ना असं. हे बघा छान झाली होती मागून पण. मेकअप छान झालता का? गंध छान लावला होता ना, मेकअप केला होता आईने तुझा.
इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो कालचा आहे, कालच शेअर करायला पाहिजे तुमच्यासोबत, पण काल काही टाईम भेटला नाही मला, म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करूया. तर काल भैयाला आणि यांना दोघांनाही सुट्टी होती, त्यामुळे ते म्हटले की दिवसभर मी घरीच आहे, चला आपण आता संध्याकाळच्या टायमिंगला पायी कुठेतरी फिरून येऊ. खाली आलो तर पाऊस चालू होता, मग भैयाला फोन करून म्हटलं की एक काम कर, तू चावी घेऊन ये, आपण गाडी घेऊन जाऊ, कुठेतरी चक्कर मारून येऊयात. आणि असंच माझ्या सकाळपासून डोक्यात होतं की आपण एखाद्या कृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊ आज दर्शन घ्यायला, उपवास आहे म्हणून, पण काही शक्य झालेलंच नव्हतं. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आता असंच बाहेर फिरायला निघलो होतो, कुठे जावं कुठे जावं विचार चालूच होता. तर समोर एक कृष्णाचं मंदिर दिसलं, म्हटलं चला आपल्या मनात पण भाव आणि देवा मला पाव असंच झालं. तर कृष्णाच्या मंदिरात आलो, इतकं सुंदर पण सजवलेलं होतं ते मंदिर. त्यानंतर कृष्णाचा पाळणा तिथं सजवला होता त्यांनी, आता रात्री जन्माष्टमी साजरी करायची म्हणून. आणि छोटे छोटे मुलं पण कृष्ण बनून आले होते, त्यांना बघून तर श्राव इतकी जाम खुश झालेली होती ना का बस, फक्त हे विचारत होती हे काय आहे, ते काय आणि तिच्या स्माईल तर तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आहे त्या ड्रेसवर आलो होतो, असंच पायी जायचं होतं म्हणून बाहेर आहे त्या कपड्यावर निघलो होतो आणि तसंच आलो. त्यामुळं मग आमचे कपडे वगैरे काही इग्नोर करा. बाकी इथलं मंदिर आणि इथलं डेकोरेशन इतकं छान दिसत होतं, इतकं सुंदर दिसत होतं. आम्ही इथं बऱ्याच वेळ थांबलो आणि त्यानंतर इथून आम्ही डायरेक्ट घरी गेलो होतो. तर मंदिर तुम्ही बघा किती छान आहे. आणि श्रावची रिॲक्शन तर काही वेगळीच होती या छोट्या छोट्या कृष्णांवरती. आणि हे कृष्ण बघून पण मला काल वाटलं होतं का अरे श्रावला पण आपण एखादा ड्रेस घ्यायला पाहिजे होता किंवा घागरा घ्यायला पाहिजे होता, जेणेकरून आपण तिला कृष्ण किंवा राधा बनवू शकलो असतो. आमच्या शेजारच्या काकू पण एकदा आम्हाला म्हटलं, अरे तिचे केस खूप कुरळे आहेत, तिला एकदा तुम्ही कृष्ण बनवा. पण कृष्ण बनवायचं काही पॉसिबल झालं नाही, म्हणून म्हटलं चला आज राधाचा ड्रेस पण नाही आहे तरी पण आपण तिला राधाच बनवूयात, म्हणून आज तिचं शूट केलं आणि राधा बनवलं. तर आता इथलं काम झालं आणि त्यानंतर घरी निघालो. आता घरी येताना पण म्हटलं काहीतरी स्वीट घेऊन येऊयात. तसं उपवासाचं काय खावं हा मोठा प्रश्न असतो, पण भैयाला आणि श्रावला काही उपवास नव्हता, त्यांनी मस्त गरमागरम वडापाव घेतला आणि आम्ही म्हटलं काहीतरी घेऊयात. आता चिप्सचं पॅकेट घेतलं, श्रावला वडापाव सोडून चिप्स खायचे होते. तर सो असा नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर घरी येताना आम्ही मस्त माझ्या आवडतीची बर्फी आणली होती आणि घरी येऊन आमच्या सगळ्यांसाठीच मी खिचडी बनवली. त्याच्यासोबत थोडंसं सफरचंद आणि थोडंसं ड्रॅगन फ्रूट चिरून घेतलं आणि असं झालं आमचं संध्याकाळचं जेवण. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूया परत एकदा उद्या अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.